कायमचे नूतनीकरण बंद. अरे मानधन वाढ. पोलीस पाटील संघ एकजुटीचा. पोलीस पाटील संघ एकजुटीचा. अरे मानधन वाढ, अरे मानधन वाढ, कायमचे नूतनीकरण.
2000
अरे मानधन वाढ.
त्यांच्यावर आलं. प्रत्यक्षात मिळते का?
मी आणि आमचे पोलीस बांधव रामेश
पण त्या डेपोत मिळते सांगा. कुठेही मिळत नाही. आता ज्यांना मिळत नाही असे ड्रायव्हर कंडक्टर काय म्हणतात?
पाटण उपविभागाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर पूर्वी उपोषण केलं होतं.
काय करते युनियन आपली?
त्यावेळेला राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी आम्हाला
युनियननी केलं ना, भांडलं, परिपत्रक काढलं आणि त्याची अंमलबजावणी डेपो मॅनेजर करत नाही, तेव्हा डेपो डिव्हिजनच्या लोकांनी एकत्र येऊन त्याच्या विरुद्ध आंदोलन उभा केलं पाहिजे.
सांगितलं होतं की आम्ही तुमच्या मानधनवाढी संदर्भात सकारात्मक आहोत.
असे जे मान्य प्रश्न आहेत, आणि तुम्हाला माहिती आहे की जर ते आपण फेर मांडून दिलं नाही तर ते काय म्हणतात?
त्यावेळेला आम्ही उपोषण मागे घेतलं होतं. त्या मागणी संदर्भात पुढे काही सकारात्मक गोष्टीवर काही काम झाले नाही.
रजा काढा, बरोबर? रजेचा अर्ज पुन्हा कोट्याकडे जातो आणि कोटा रजा सुद्धा आता बेटा सिस्टीम झाली.
आजपासून पुन्हा आम्ही आझाद मैदान येथे परत उपोषणासाठी बसलो आहे.
नवीन पूर्वी नव्हतं आपल्याकडे रजेसाठी बेटा म्हणतात. आता ती बेट काही साधी होत नाही ना मग.
आमची मूळ चार मुख्य मागण्या प्रलंबित आहेत.
त्याचा त्रास होतो लोकांना, कर्मचाऱ्यांना. तेव्हा माझा अर्ज कोट्यात आहे, तुम्ही मला फेर मांडून द्यायला पाहिजे होता.
त्यापैकी एक म्हणजे आमचे मानधनवाढ हे 21,000 रुपये एवढं व्हावं आणि ते प्रत्येक महिन्यात वेळेत व्हावं, ही महत्त्वाची आणि प्रमुख मागणी आहे.
तुम्ही दिला नाही तर माझाच पहिला अर्ज मंजूर केला पाहिजे. कोट्याचा काय संबंध आला इथे? पण असं डेपोला होत नाही याची आम्हाला जाणीव आहे आणि त्या दृष्टीनं मार्ग काढावा. असे जे मान्य केलेले मुद्दे आहेत, मला सांगायचं काय तात्पर्य?
त्याबरोबर आमचं दर 5 वर्षांनी 10 वर्षांनी होणारं नूतनीकरण आहे ते बंद करावं.
आता पहा ना, आता जुन्या नव्या अधिकाऱ्यामध्ये फरक पडत चाललाय तुम्हाला. निलंबन करायचं असेल ना, चार सर्क्युलर आहेत आपल्याकडे, आपल्या युनियननी मिळून घेतले.
आमच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वरून 65 करावं आणि पोलीस पाटील कुटुंब किंवा पोलीस पाटील यांना कोणत्याही प्रकारचे संरक्षण शासनाकडून दिलं जात नाही.
काय म्हटलं त्यामध्ये? एखादी गंभीर घटना कामगाराकडून गुन्हा घडला असेल आणि चौकशीमध्ये तो चौकशीला बाधा आणणार असेल तरच ते निलंबन करावं.
तर किमान पोलीस पाटील कुटुंबाला विम्याचं संरक्षण मिळावं, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसत आहे.
आता निलंबन होताना असं जाणवत आहे, एखाद्या कर्मचाऱ्याने दांडी मारली तरी त्याला सस्पेंड करा. त्याला ग्रुपमध्ये काढणं, सस्पेंड करणं ही त्यांची शॉर्टकट मेथड आहे, त्यांना त्याच्यावर परिणाम व्हावा.
पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
आणि अशा बाबतीमध्ये त्यांना करायचे अधिकार आहेत का? नाही. तरी देखील करतात, तरी त्या काही ठिकाण आहे ती नसावी.
एक्स्ट्राचं अधिवेशन भरवलेलं आहे.
आता हे असं केलंय का आपण? नाही केलं.
त्या अधिवेशनात पोलीस पाटलाचं जे मानधन अपुरं आहे.
हे भांडून मिळवलं. प्रत्येक डेपोची स्थिती आहे का? नाही. म्हणून तुम्हाला मी म्हटलं की शेवटी आम्ही तरी काय करतो, राज्याचे मुद्दे तेच घेतो.
ते प्रामुख्यानं आमची पहिली मागणी आहे 21,000 आम्हाला मानधन मिळावं, कायमस्वरूपी नूतनीकरण बंद व्हावं, सेवानिवृत्तीचे वय 65 व्हावं, शासनामार्फत पोलीस पाटलांचं जे कुटुंबियांसाठी आरोग्य विभागाची तरी तरतूद ही शासनानं करायला हवी.
तेव्हा तुम्ही घेऊन त्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारचा होतो. सगळ्या मुद्द्यावरती मी काही प्रश्नावरती येण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सांगायचं तात्पर्य त्यामध्ये असं आहे की आपल्याला मान्य केलेल्या प्रश्नावरच जे आपण आंदोलन आता उभं केलं आहे. आता राहिला तर निधीचा प्रश्न. गुप्ता साहेबांची माझी झाली भेट, गेलतो. आता अध्यक्ष बरोबर आम्ही जुन्या काळात
आज फडणवीस शासनानं आल्या आल्या पोलीस पाटलांची भरती तुर्तास केली.
पगाराला पैसे कोण देतो म्हणलं आपणच देतो. आमचा काय संबंध आहे? तुम्ही ठरवा म्हणलं, आमचा तरी काय संबंध आहे?
मानधनवाढी 2019ला दिली आम्हाला, त्याबद्दल मान्य आहे.
म्हणलं साहेब खाली डेपोला जरा बघा, कोणत्याही डेपोचं उदाहरण घ्या, 3-3 तास गाडी चालली नाही डेपोत.
पण आत्ता अशी वेळ आहे, महागाईच्या काळात चहा पाण्याला आम्हाला मानधन पुरत नाही.
लोक राईट टाइम ड्युटीला येत आहेत, पण 4-4 तास गाड्या सुटत नाही, 3-3 तास गाड्या सुटत आणि गाड्या सुटल्या 4 तासांना तर तिथून पुढे 8 तास कामं कर म्हणतात.
अपुऱ्या मानधनामुळं आम्हाला आमची उपजीविका अतिशय बिकट होऊन बसलेली आहे.
मग पुढं प्रवासी असतात का नसतात म्हणतात.
आज आपापल्या मार्गानं आझाद मैदान आम्ही का गाठलेलं आहे की आत्ता जे होणारं अधिवेशन एक्स्ट्राचं भरवलेलं आहे त्यामध्ये आमची मागणी मान्य करणं हे सर्वात महत्त्वाची बाब आहे.
मग त्यांना सांगितलं प्रवासी नाही, तेव्हा त्यात प्रवाशाचा काही प्रश्न येत नाही, किलोमीटर कॅन्सल होता कामा नये. म्हणजे यांना एलएफ पाहिजे का किलोमीटर पाहिजे याचं भान अजून काही राहिलेलं नाही. त्यात नवीन नवीन लोक आता प्रशासक म्हणून काम करतायत आणि ठरलंय की अनुत्पादक ट्रिपा म्हणजे प्रवासी नसलेल्या ट्रिपा मारायचं नाही, याचं परिपत्रक आहे आपल्याकडं, पण त्याची अंमलबजावणी ते करत नाही.
आज पोलीस पाटील रोजगार करून जगत आहे, आहे हे मानधनसुद्धा वेळेत मिळत नाही.
याचं कारण काय?
आज मीच सांगतो, मी गावंड्याच्या हाताखाली काम केले आणि माझं कुटुंब चालवले.
तर लाल गाड्या घेतल्या. लाल गाड्या किती वर्ष झालं आपल्याकडे लाल गाड्या नाही
आज गाव पातळीवर
पुढची भूमिका काय राहील तुमची?
आहे, त्या गाड्याचं किलोमीटर किती झाले आता?
पुढची आमची भूमिका हे अधिवेशन वाजेपर्यंत आम्ही इथं बसणारच आहोत आणि शासनाला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
15 लाख झाले. कितीपर्यंत आपण 6-7 लाखाला गाडी बदलायची. आता 15 लाख किलोमीटर झाल्यानंतर त्या गाड्याचं बिघाडाचं प्रमाण बी वाढत चाललंय सध्या. मग वर्कशॉपच्या लोकांना आपण